ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या सगळ्या धामधुमीच्या काळामध्ये मोठ्या सभा करायच्या सोडून ताई या पायी का बरं पायपीट करत असतील आणि का फिरतायत एवढ्या उन्हातान्हाचं? इकडे ऊन लागतंय. आता आम्ही ज्या भागात आलो तिकडनं प्रचंड थंडीचा बेल्ट होता आणि तो बेल्ट पार करून इथपर्यंत आलोय. हेतू काय आहे? हेतू हा आहे राजे हो की ए इको कमी कर रे बाबा आणि काहीच करू नको याला. हेतू हा आहे की गेल्या दहा पाच वर्षामध्ये एकूण राजकारणाचा दर्जा इतका घसरलाय, जो महाराष्ट्र कधी काळी अत्यंत विद्वत्ता प्रचूर अशा लोकांनी व्यापलेला महाराष्ट्र होता, तो महाराष्ट्र आता बोलघेवड्या फितुरांनी व्यापला आहे. या सगळ्या बोलघेवड्या फितुरांकडून म्हणजे गद्दारी वगैरे हे तर सर्वश्रुत आहे, पण महिलांबद्दल अत्यंत हिणकस दृष्टिकोन वाढीस लागत आहे. एकीकडे ही सगळी मंडळी म्हणत आहेत की आम्ही प्रभू श्रीराम प्रभू श्रीराम, पण मुळात यांना रामच कळलेला नाही. यांना जर राम कळलेला असता तर राम मर्यादा पुरुषोत्तम होते हेही कळलं असतं. ज्या लोकांनी कुठलीच मर्यादा शिल्लक ठेवली नाही त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम कळू शकत नाही. राम एकवचनी एकपत्नी एकबाणी होते. मला एकपत्नीवर आता जास्त बोलायचं नाही, कारण आत्ताचा एकूण सिनरिओ बघता कधी खासदार राहुल शेवाळेवर एखादी रिंकी बक्सला नावाची एखादी मायमाऊली प्रचंड तक्रारी करते, व्हिडिओ सादर करते, सगळे पुरावे देते, पण उभ्या भारतात तिची एकही पोलीस कंप्लेंट लिहून घेतली जात नाही. का? कारण खासदार राहुल शेवाळे सत्ताधाऱ्यांच्या सोबत असतात. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये जाते की अरे अर्वाच्य आणि गलिच्छ भाषा वापरली आहे गद्दार गँगच्या एका आमदाराने, एकही पोलीस स्टेशन तक्रार नोंदवून घेत नाही. अहो हे तर सोडा, लोकसभेमध्ये संसद रत्न प्राप्त खासदार सुप्रिया सुळेंबद्दलही अर्वाच्य भाषा सत्तार वापरतात, पण त्याच्यावरही काहीच कारवाई होत नाही. सोलापूरमध्ये भाजपचा अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादव नावाची एक मायमाऊली रोज सोशल मीडियामध्ये दाद मागते, तिच्यावरही कुणी लक्ष देत नाही. अगदी आजची ताजी बातमी आहे, मिड डे आणि टाइम्स ऑफ इंडियानं फ्रंट पेजला बातमी घेतली आहे. बातमी काय आहे? मंगेश साटमकर नावाच्या माणसावर बलात्काराचा आरोप होता. सगळेच्या सगळे पुरावे त्या मायमाऊलीनं सादर केले. साटमकरने जसा ही गद्दार गँगकडे प्रवेश केला, आज पोलीस साटमकरला बलात्काराच्या आरोपातनं क्लोजर रिपोर्ट देत आहे. फार विशेष आहे, म्हणजे त्यांच्याकडे गेला की बलात्कारी असो की खुनी असो की दरोडेखोर असो, कमला डिटर्जंट केक सब कुछ ओके कर देगा. काही बोलायचंच काम नाही. महिलांबद्दलची ही हिणकस, ही अत्यंत गलिच्छ भाषा, ही अत्यंत वाईट असा दृष्टिकोन, या सगळ्यांबद्दल जनजागृती व्हावी. खऱ्या अर्थानं आम्ही मा रमाईच्या, मा जिजाईच्या, मा सावित्रीच्या, फातिमाबी शेख, ताराराणी शिंदे, अहिल्यादेवी होळकरांच्या लेकी आहोत. आणि कुणी जर अशा पद्धतीने जर इतक्या गलिच्छ भाषेत बोलत असेल तर त्या संबंधाने पूर्ण राज्यभरात एक जनजागृती झाली पाहिजे. ईडी, सीबीआय, इलेक्शन कमिशन सारख्या स्वायत्त यंत्रणा काय पद्धतीचा हैदोस घालतायत ते आपण बघितलं. दहा पक्ष फिरून आलेला राहुल नार्वेकर, ज्यांची स्वतःची पक्षनिष्ठा नावाची गोष्ट नाहीये ज्यांच्याकडे, ते इतरांना सांगतायत तुझा हा पक्ष, तुझा तो पक्ष, खिरापत वाटल्यासारखे पक्ष वाटतात. लोक बघतात ही सगळी गोष्ट. ईडी सीबीआय वरती ज्याने ज्याने आरोप केले तो तिकडचा व्हिडिओ स्पेशालिस्ट मुलुंडवाला, हिसाब तो देना पलिंगा, तो हिसाब तो देना पलिंगावाला, एवढ्या लोकांवर त्याने ईडीचे आरोप केले. माध्यमांमध्ये हे सगळं सर्वश्रुत आहे. एका एक असा रिपोर्ट दाखवावा की किरीट सोमय्याने ज्याच्यावर आरोप केला त्याला शिक्षा लागली. किरीट सोमय्याने ज्याच्या ज्याच्यावर आरोप केले ते ते नंतर सत्ताधाऱ्यांच्या सोबत गेले आणि त्या प्रत्येकाला क्लीन चिट मिळाली. म्हणजे किरीट सोमय्या हा माणूस भ्रष्टाचार बाहेर काढत नाही, तर किरीट सोमय्या नावाचा माणूस फक्त आणि फक्त विरोधकांमधल्या एका एका माणसाला पकडून ब्लॅकमेल करायचं काम करतो. किरीट सोमय्या हा ब्लॅकमेलर माणूस आहे, हा भाजपचा नेता वगैरे नाही. मला आनंद आहे, मी भाजपचा आभार मानले पाहिजेत, मी भाजपचं अभिनंदन केलं पाहिजे की बाकी काही का असेना, भाजपच्या कार्यकर्त्यांनी किती का सतरंजा उचलेना आणि पंचेचाळीस पैशांच्या हिशोबाने किती का मेसेजेस फिरवेना, पण जेव्हा काही द्यायची वेळ येते तेव्हा भाजपा इमाने इतबारे काँग्रेसच्या आणि आमच्यासारख्या पक्षातल्या लोकांना घेऊन देते, मूळ भाजपाईंना ती काहीच देत नाही. आम्ही आभार मानतो त्यांचे. मिलिंद देवरा असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील, या सगळ्यांना जे भाजपने भरभरून दिलं आम्ही आभारी आहोत. आणि आम्ही आभारी याहीसाठी आहोत की एवढा आक्रस्ताळेपणा केल्यानंतरही आणि इतका नीचतम स्तर गाठल्यानंतरही नारायण राणेच्या पदरात काही पडलं ना भाजपच्या महिला आघाडीतल्या आक्रस्ताळ्या बायकांच्या पदरात काही पडलं. किमान भाजपला तो सेन्स आहे की कुणाला द्यावं कुणाला नाही द्यावं. नारायण राणेला दिलं नाही त्यांनी, काँग्रेसच्या लोकांना दिलं. राजे हो, हे म्हणाले होते की आम्ही भ्रष्टाचार संपवणार आहोत. कसा भ्रष्टाचार संपवला?
आपल्याला हे बाराखड्या शिकवत होते. ए फॉर आदर्श घोटाळा, बी फॉर बोफोर्स घोटाळा, सी फॉर चारा घोटाळा, डी फॉर दालन, E for Enron, F for forest, G for गायरान, एच फॉर हवाला, एस फॉर शुगर आणि T for T for Telgi. हे आपल्याला बाराखड्या शिकवत होते. पण हे जेवढे आरोप केले, ही सगळीच्या सगळी माणसं भाजपने स्वतःच्या मांडीवर घेतली. एका अर्थाने महाराष्ट्र स्वच्छही झालेला आहे की सगळेच्या सगळे भ्रष्टाचारी आता भाजपमध्ये गेले आहेत. ही उमेद आहे, ही उमेद आहे. मला वाटतं पानगळ झडली की नवी पानं फुटायला मदत होते, की नवी पानं फुटतायत, नवे अंकुर फुटत आहेत. भिवंडी लोकसभेतून आमचा रुपेश म्हात्रे सारखा एक खंबीर बाहू, जो खंबीर भाऊ इथल्या लोकसभेचे प्रश्नही समजू शकतो आणि ताकदीने इथे या सगळ्या लोकांशी अत्यंत छान पद्धतीने सामावून समायोजन आणि समन्वय करू शकतो. ही सगळी नवी नेतृत्वाची पिढी तयार होत आहे. ही सगळी माणसं ताकदीने, ते गणेश राऊत असतील, धानकेजी असतील, ही सगळीच माणसं ताकदीने लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येत आहेत.